नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 22 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनचा काय बाजारभाव निघत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला सोयाबीन बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या ठिकाणी आवक आलेली होती 776 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीचा दर 4800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे माजलगाव. या ठिकाणी आवक होती 592 क्विंटलची. कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4661 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4669 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4316 रुपये, सर्वसाधारण दर 4376 रुपये आणि जास्तीत जास्त सोयाबीनचा बाजारभाव 4450 रुपयापर्यंत. त्यानंतर सिल्लोड, आवक होती 15 क्विंटलची. कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक होती 2500 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 4695 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये आणि कमीत कमी दर 4470 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड, 1950 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 4510 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 4690 रुपये. त्यानंतर मुदखेड, आवक होती 8 क्विंटलची. कमीत कमी दर निघाला आहे 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4690 रुपये. त्यानंतर तुळजापूर, आवक 260 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानोरा, सोयाबीनची आवक 634 क्विंटलची. कमीत कमी दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4551 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4720 रुपये. त्यानंतर राहता, आवक होती 28 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर 4575 रुपये. त्यानंतर धुळे, सोयाबीन हायब्रिड, आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 4585 रुपये, सर्वसाधारण दर 4625 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4625 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, सोयाबीन लोकल, आवक 7 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती.
आवक 4600 क्विंटलच्या वर, कमीत कमी दर होता 4500, सर्वसाधारण दर 4570 आणि जास्तीत जास्त दर 4641 रुपये. त्यानंतर नागपूर सोयाबीन लोकल, आवक 495 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4614 रुपये, कमीत कमी दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 4511 रुपये. त्यानंतर बाजार समिती येत आहे हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 60 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4751 रुपये, कमीत कमी दर 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर 4575 रुपये. त्यानंतर कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 233 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4664 रुपये, कमीत कमी दर 3851 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4565 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 2651 रुपये, जास्तीचा दर 4641 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर ताडकळस सोयाबीनचा वाण नंबर 1, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर होता मित्रांनो 4650 रुपये आणि जास्तीचा दर 4750 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 336 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4646 रुपये, कमीत कमी दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये. त्यानंतर बारामती पुणे जिल्हा, आवक 94 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 4666 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4670 रुपये. त्यानंतर लातूर, आवक आहे 8315 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4785 रुपये, सर्वसाधारण दर 4720 रुपये आणि कमीत कमी दर आहे 4643 रुपये. त्यानंतर लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4700 आणि जास्तीचा दर 4751. त्यानंतर जालना, आवक आहे 2040 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 4750 रुपये. त्यानंतर अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2344 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4675 रुपये, कमीत कमी दर 4195 रुपये आणि सर्वसाधारण दर 4625 रुपये. त्यानंतर यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 146 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, कमीत कमी दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिनांक 22 डिसेंबर 2023चे राज्यातील काही बाजार समित्यांमधील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीनचा बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.